ठरलं तर मग या मालिकेच्या पाच डिसेंबरच्या भागामध्ये इकडे आता अर्जुन आणि सायली झोपलेले असतात, पण सायलीला काही केल्या झोपच येत नसते. तिला आता सारखं सारखं अर्जुन आणि तिच्या प्रेमाच्या काही गोष्टी आठवत असतात. म्हणजे आता अर्जुन सर आपल्यासाठी जेवायचे काहीच त्यांनी खाल्लं नाही, आपण खाल्लं नाही आणि या सगळ्यातून तिला हिंट मिळालेली असते की अर्जुन सरांचं आपल्यावरती प्रेम आहे, ते आता फक्त व्यक्त करायचं आहे. आणि अचानक तिच्या डोळ्यासमोर ते दृश्य येतं. इकडे आता अर्जुन सायलीला सांगत असतो, खरं सांगू का तर दीड वर्षापूर्वी म्हणजे आपल्याला कुणी सांगितलं असतं ना की या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजनंतर मी तुमच्या प्रेमात पडेन, तर खरंच मला विश्वाससुद्धा बसला नसता की या गोष्टी अशा ब होतील म्हणून. कारण दीड वर्षापूर्वी मला प्रेमावरती अजिबात विश्वास नव्हता, तुम्हाला तर माहितीच आहे. सायली सांगते, हो ना, मला सुद्धा दीड वर्षापूर्वी जर का कोणी सांगितलं असतं ना की ह्या चिडक्या बिब्यासोबत तुला आयुष्य काढायचं आहे, तर खरंच मला अजिबात खरं नसतं वाटलं की मला हे सगळं असं करायचं आहे. पण आत्ता आत्ता मात्र सगळ्या गोष्टी किती बदलल्यात ना. यावरती अर्जुन म्हणतो, हो, आणि या सगळ्यामुळे आपल्या नात्याला आता ह्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची बिलकुल गरज नाही आहे. हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज मी न फाडून फेकून देतोय. असं म्हणत अर्जुन ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आता फाडून फेकून देत असतो. तर इकडे सायली म्हणते, हो सर, खरंच आपल्या नात्याला या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची जशी गरज नाही ना, तशीच आपल्याला या डिवोर्स पेपरची जे आपण कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या वेळेला साईन केले होते त्याचीसुद्धा अजिबात गरज नाही आहे. आता आपण हे सुद्धा डिवोर्स पेपर फाडून टाकूया. असं म्हणत अर्जुन आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर फाडतो, तर इकडे सायली डिवोर्स पेपर फाडून टाकते. दोघंजण एकमेकांच्या समोर आता ते पेपर फाडून टाकतात आणि त्यानंतर मग मात्र सायली सांगायला लागते, सर दीड वर्षामध्ये सगळ्या गोष्टी किती बदलल्या ना, या सगळ्यामध्ये आपल्याला दीड वर्षामध्ये सगळं काही बदलून गेलं. यावरती अर्जुन म्हणायला लागतो, दीड वर्षात दीड वर्षात काय बदललं सांगा बरं तुम्ही मला. असं म्हटल्यावरती सायली चक्क लाजते आणि तिकडून जायला निघते. अर्जुन म्हणतो, नाही नाही हां, असं नाही चालणार, बोला दीड वर्षामध्ये काय गोष्टी बदलल्या. असं म्हणत तो सायलीचा हात धरतो आणि आता सायली चक्क लाजते. अर्जुन म्हणतो, बोला ना, काय काय गोष्टी दीड वर्षात बदलल्या. असं म्हणत तो हट्टालाच पेटतो. यावरती सायली काही बोलायला तयार नसते. अर्जुन तिचा मागून हात पकडतो. सायली आता सर हात सोडा ना, अर्जुन सर हात सोडा ना असं आता म्हणायला लागते. अर्जुन काही हात सोडत नसतो आणि सायली आता झोपेतच अर्जुन सर हात सोडा, अर्जुन सर हात सोडा असं म्हणत असते आणि त्या सगळ्या आवाजाने अर्जुनला जाग येते. ज्या वेळेला अर्जुनला जाग येते तो म्हणतो, सायली काय झालं, काही होतंय का तुम्हाला? यावरती सायली आता काहीच बोलत नाही. ती आता अर्जुनकडे पाहते आणि तो म्हणायला लागतो, नाही हं, मी खरंच काही नाही केलं, तुम्हाला वाटलं का की मी काही केलं म्हणून? यावरती आता मात्र सायली म्हणायला लागते, नाही सर, तुम्ही काहीच नाही केलं.
तुम्ही न काही नाही केलं, मी न स्वप्न बघितलं. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, काय स्वप्न बघितलं? हा मग ठीक आहे. आणि त्यानंतर अर्जुनला रिअलाईज होतं की स्वप्नामध्ये सायलीने आपण तिचा हात पकडलेला आहे अशी गोष्ट बघितली, म्हणजे म्हणजे याचा अर्थ तरी काय होतो? असं म्हणत अर्जुन आता खूपच खुश होतो आणि आता इकडे स्वतः सायली पण लाजायला लागते आणि अर्जुन सुद्धा लाजायला लागतो. दोघं जण एकमेकांकडे पाहतच बसतात आणि आता सायली लाजते, अर्जुन पण तिकडे तोंड करून झोपतो आणि त्यावेळेला सायली चक्क लाजून परत झोपायला जाते. इकडे तोपर्यंत नागराज आता प्रिया आणि प्रतिमा या दोघींच्या खोलीमध्ये येतो. प्रिया आणि प्रतिमा या दोघींच्या खोलीमध्ये आल्यावरती तो पाहतो तर काय, या मूर्ख प्रियाने आता प्रतिमाला औषधं दिलेत. या मूर्ख प्रियाने औषधं दिलेत खरी, पण हिनेच औषध खाल्ल्यासारखे का झोपले? असं म्हणत तो प्रियाला उठवण्याचा प्रयत्न करतो की प्रतिमाला बेशुद्ध होण्याची औषधं दिलेत, पण तिला मारण्याचं काय, तिला मारण्याचं काम तर कर, असं म्हणत तो आता प्रियाला उठवण्याचा प्रयत्न करतो. आता नागराजच्या हाकेने त्याच्या खुणेने प्रिया उठते आणि तिच्या लक्षात येतं की आपल्याला या सगळ्यामध्ये आता लगेचच प्रतिमाला मारायला पाहिजे. मग तिकडची उशी ती घेते आणि प्रतिमाला मारण्यासाठी आता तिच्या समोर येऊन बसते. नागराज तिला इशारा करतो, मी इकडे पाहतोय, तू घे आणि तू तिला मारून टाक. असं म्हटल्यावरती इकडे आता प्रिया ब बघायला लागते की मी हिला औषध दिले, त्या औषधाचा कितपत परिणाम झालाय. तर प्रतिमा अजूनही श्वास घेत असते, तिला या औषधाचा तिळमात्र परिणाम झालेला काही दिसत नसतो. आणि या सगळ्यामुळे मग मात्र आता इकडे ती प्रतिमाला तोंडावरती उशी धरून पूर्णपणे मारण्याचा प्रयत्न करायला लागते. मारण्याचा प्रयत्न करायला लागते. प्रतिमाचा श्वास घुसमटतो. श्वास घुसमटल्यावर ती प्रतिमा स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असते आणि आता प्रिया मात्र सगळा आहे नाही तेवढा सगळा जोर लावत प्रतिमाला मारण्यासाठी सज्ज झालेली असते. आता मात्र प्रतिमा आपल्या हाताला जे येईल ते पाडण्याचा खाली प्रयत्न करत असते. आधी आपल्या तोंडावरची उशी काढण्याचा प्रयत्न करत असते, पण कोणत्याही प्रकारे तिला आता उशी काढता येत नसते किंवा तिला या सगळ्यामध्ये आता काही हालचालसुद्धा करता येत नसते. मग तिचे हातपाय उलटे सुलटे चालायला लागतात. आता बाजूला असलेला मग पाडण्याचा प्रतिमा प्रयत्न करते, जेणेकरून जेणेकरून आवाज होईल आणि घरातली सगळी लोकं तिकडे येतील. मग प्रतिमा तो मग पाडण्यासाठी हात उलटा सुलटा फिरवायला लागते. इकडे प्रियाचं लक्ष असतं ते फक्त आणि फक्त प्रतिमाला मारण्यावरती, त्यामुळे प्रतिमा हाताने मग पाडत आहे हे मात्र तिला काही लक्षात येत नाही किंवा तिचं तिकडे लक्ष जात नाही. नागराज हे सगळं पाहत असतो आणि नागराज विचार करतो, घे अजून थोडा वेळ, थोड्या वेळात तिचा जीव जाईल, तडफड चाललेलीच आहे तिची, त्यामुळे आता लवकरात लवकर तिचा जीव घेण्यासाठी जोर लाव लाव जोर असं म्हणत नागराज आता इकडे दारातनं पाहत असतो. पण त्याच वेळेला सगळा यांचा प्लॅन फ्लॉप होतो, कारण प्रतिमाच्या हातून आता बाजूला असलेला पाण्याने भरलेला काचेचा जग खाली पडतो आणि तो फुटतो. काचेचा जग खाली पडून फुटल्यावरती मग मात्र आता खूप मोठा आवाज होतो. प्रिया घाबरते, इकडे आता नागराज घाबरतो की झालं संपलं सगळं, आता दादा आला, सुमन आली की आपलं भांडं फुटलं असं म्हणत आता मात्र इकडे नागराज हादरतो आणि बाजूला उभा राहतो. तोपर्यंत प्रिया पण घाबरते, खूप मोठा आवाज झालेला असतो, त्यामुळे सुमन आणि आता रविराज त्या खोलीमध्ये येतात आणि प्रियाला आता प्रतिमाच्या तोंडावरची उशी काढून पुन्हा झोपण्याची ॲक्टिंग करायला लागते. आणि प्रतिमाच्या या सगळ्या आवाजाने आपण उठलो, आई आई काय झालं, आई तुला काही त्रास होतोय का, असं आता प्रिया बोलायला लागते. त्यावरती प्रतिमा काही बोलणार, पण तोपर्यंत प्रतिमाला इकडे आता भेटण्यासाठी रविराज आणि आता लगेचच सुमन आलेली असते. रविराज आणि सुमन येतात. काय झालं प्रतिमा, प्रतिमा काय झालं, कसला आवाज झाला, तुझा हात लागला का याला, हे कसं काय पडलं? यावरती आता प्रिया म्हणायला लागते, अगं खरंच आई हे कसं काय पडलं, म्हणजे मी तर इथे ना गाढ झोपले होते, अचानकपणे काहीतरी पडल्याचा फुटल्याचा आवाज आला म्हणून मी उठले. यावरती नागराज म्हणतो, हो मी सुद्धा पाणी पिण्यासाठी किचनमध्ये आलो होतो, मला सुद्धा कसला तरी आवाज आला आणि म्हणून मी इकडे आलो. त्यावरती रविराज म्हणतो, प्रतिमा काय झालं, तू घाबरलीस का, तू कसलं स्वप्न बघितलंस का, असं म्हणत रविराज प्रतिमाला विचारायला लागतात. पण तोपर्यंत आता मात्र प्रतिमा काही उत्तर देतच नसते, कारण प्रतिमाला या सगळ्यामध्ये खूपच आता तिचा श्वास अजूनही गुदमरलेलाच असतो आणि तिला श्वास घ्यायला त्रास होत असतो. मग आता इकडे नागराज प्रियाकडे पाहतो आणि आता आपण ॲक्टिंग करायला पाहिजे अशी तिला खूण करतो. त्यावरती प्रतिमा म्हणते, माझ्या तोंडावरती उशी दाबून कुणीतरी मला मारण्याचा प्रयत्न केला असं म्हटल्यावरती ना रविराज म्हणतात, काय मारण्याचा प्रयत्न, असं म्हणत रविराजांना थोडं आश्चर्यच वाटतं, कारण रूममध्ये फक्त प्रिया आणि आता प्रतिमाच असते. रविराज म्हणतात, तू स्वप्न बघितलंस का प्रतिमा? सुमन तिला पाणी देते. आता पाणी दिल्यावरती प्रतिमाला थोडंसं श्वास तिचा मोकळा होतो आणि त्यानंतर मग रविराज म्हणायला लागतात, बोल ना प्रतिमा, बोल ना, काय झालं होतं, नक्की काय घडलं होतं, मला कळलंच पाहिजे. यावरती प्रतिमा आता मात्र धाप टाकत असते आणि ती सांगते, या रूममध्ये मला आता कुणीतरी तोंडावरती उशी ठेवून मला मारण्याचा प्रयत्न करते असं वाटलं आणि या सगळ्यामध्ये माझा श्वास घुसमटला, मला असं वाटत होतं की माझा जीव जाईल की काय, मी जीवाच्या आकांताने ओरडत होते पण तोंडावरती उशी असल्यामुळे मला काही बोलता येत नव्हतं. यावरती प्रिया म्हणते, दहा सेकंद अजून जर का राहिली असतीस ना मूर्खबाई, तर कधीच ढगात पोचली असतीस. बरं झालं असतं, माझं पण काम झालं असतं. पण नाही, हिला तो मग पाडायचा होता. दहा सेकंदासाठी सगळं काम हिने माझं फसवून टाकलं, असं म्हणत प्रिया आता स्वतःवरती चिडत असते आणि त्यावरती इकडे सुमनला धक्का बसतो की जर का रूममध्ये तन्वी आणि आता फक्त प्रतिमा वहिनी आहेत तर प्रतिमा वहिनी असं कसं बोलू शकतात, खरंच काहीतरी गडबड आहे असं म्हणत इकडे आता सुमन म्हणायला लागते, म्हणजे म्हणजे तुम्हाला काय वाटलं प्रतिमा वहिनी की तुम्हाला कुणीतरी तोंडावरती उशी ठेवून दाबण्याचा प्रयत्न केला, मारण्याचा प्रयत्न केला, पण या रूममध्ये तर फक्त तुम्ही आणि तन्वीच आहात असं म्हणत अगदी पॉइंटशीर सुमनने मुद्दा तर मांडलेला असतो. पण आता या सगळ्याला रविराजांचं बापाचं प्रेम जागं होतं आणि रविराज म्हणतात, सुमन अगं काय बोलतेस तू, अगं तन्वी असेल खोडकर, ती असेल चुकत असेल, मस्ती करत असेल, अल्लड असेल, पण आपल्या आईच्या बाबतीत असं काही करेल? वेड्यासारखं काहीतरी काय बडबडतेस तू? यावरती सुमन म्हणते, नाही हो भाऊजी, म्हणजे मला तसं नाही म्हणायचं आहे, म्हणजे प्रिया तन्वीने हे सगळं केलं असं नाही म्हणत आहे मी, मला इतकंच म्हणायचं आहे की या रूममध्ये जर का या दोघीच जणी असतील तर या दोघी असल्यावरती मग आता आपल्याला तिसरं कोण व्यक्ती आली होती हे फक्त तन्वीच सांगू शकते ना, असं मला म्हणायचं आहे. जर प्रतिमा वहिनींना वाटतंय की तोंडावरती उशी दाबून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला तर या रूममध्ये दुसरं कोणी दिसतच नाहीये. मग आता इकडे रविराज म्हणायला लागतात, तन्वी तू मला सांग की तुला कोणाची अशी हालचाल जाणवली का? तुला या रूममध्ये कोणी आलेलं असं जाणवलं का? सांग बरं. यावरती प्रिया म्हणते, नाही हो बाबा, म्हणजे मी तशी गाढ झोपेत होते, पण ज्यावेळेला आईचा आवाज आला त्यावेळेला तरी मला कोणी दिसेल ना असेल तर, तसं पण मला कोणी दिसलं नाही हो. मला असं वाटते बाबा आईला ना बहुतेक भास होत आहेत, आईची तब्येत बरी नाही आहे का, त्यामुळे तिला भास होत आहेत का, आई तुझी तब्येत बरी नाही आहे का, असं म्हणत प्रिया इकडे आता मुद्दामच प्रतिमाला काहीच म्हणजे प्रतिमा पूर्णपणे चुकीची कशी आहे, ती उगाचच तिला भास होत आहेत, स्वप्न होत आहेत असं आता सगळ्यांच्या समोर दाखवण्याचा प्रयत्न करत असते. पण इकडे आता रविराज म्हणतात, प्रतिमा खरंच तुला भास झाला का, तुला स्वप्न पडलं का? नागराज म्हणतो, अरे हो दादा, दुसरं काय, तुला आजूबाजूला कुणी आता दिसतंय का, तू सांग बरं मला. या आजूबाजूला कुणीच नाहीये आणि त्याच्यामुळे हे कळतंय ना आपल्याला की प्रतिमा वहिनीला भास झालाय ते. यावरती प्रिया म्हणते, हो बाबा, उद्याच्या उद्या मी ना देवळात जाते, देवळात जाऊन उद्याच्या उद्या मी आईसाठी ना प्रार्थना करते, मी आईसाठी प्रार्थना करते आणि आता तिला या सगळ्यातून लवकरात लवकर बरं वाटावं यासाठी आता मी देवी आईला सांगेन की माझ्या आईला लवकरात लवकर बरं कर. पण आई तू आत्ता झोप बरं, आत्ता स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, कारण ना तुला आरामाची गरज आहे असं म्हणत इकडे आता प्रिया देवी आईची प्रार्थना करते, म्हणजे नाटकच करत असते आणि ती म्हणत असते, देवी आई माझ्या आईला लवकरात लवकर बरं होऊ दे आणि आता तिला हे असे भास जे होत आहेत ते भास होणं बंद कर.
असं म्हणत उद्या मी देवळात जाईन असं ती आता रविराजांना सांगते. रविराजांना पण या सगळ्यामध्ये आता खूप मोठा प्रश्न पडतो की नक्की काय घडलंय, काय बिघडलंय, प्रतिमा अशी का वागते? तोपर्यंत इकडे आता पूर्णाजी सांगत असते, प्रताप अरे लक्षात आहे ना उद्या काय आहे ते? यावरती प्रताप म्हणतो, हो पूर्णाई, अगं मी कसं विसरेन उद्या काय आहे ते? या सगळ्यामध्ये आता माझ्या मुलाचा वाढदिवस मी विसरेन की काय? यावरती आता इकडे पूर्णाई सांगायला लागते, तर उद्या अर्जुनचा वाढदिवस आहे, काय काय करायचं आणि काय काय ठेवायचं हे सगळं आपल्याला तयारी करायला पाहिजे. म्हणजे तसं बघायला गेलं तर कल्पना असती ना तर आपल्याला खरंच काही करायला सुद्धा लागलं नसतं, पण कल्पना इकडे नाही आहे त्यामुळे त्यामुळे तरी आपल्याला या सगळ्यामध्ये आता मात्र धावपळ करायला लागणारच आहे. यावरती आता प्रताप म्हणतो, पूर्णाई तू काळजी करू नकोस असं म्हणत असेपर्यंत कल्पना म्हणते, आणि मी येणार नाही असं होईल का? अचानकपणे कल्पनाची एंट्री बघून सगळ्यांनाच आता आश्चर्याचा आणि आनंदाचा धक्का बसतो. धावत पळत अश्विन जातो, मम्मा मम्मा तू आलीस, कशी आहेस तू? असं म्हणत इकडे आता अश्विन अश्विन या सगळ्यामध्ये तिची बॅग घेतो आणि तिला बाहेर घेऊन येतो. त्यानंतर मग मात्र आता इकडे अस्मिता म्हणते, मम्मा तू आलीस, खरंच मी तुला किती मिस केलं तुला माहीत नाहीये असं म्हणत अस्मिता या सगळ्यामध्ये आता मात्र तिच्या जवळ जाते. अस्मिता जवळ गेल्यावरती कल्पना म्हणते, मी बरी आहे, तुम्ही सगळे कसे आहात? यावरती विमल म्हणते, मामांची तब्येत कशी आहे? आणि असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, हो आता सगळं ठीक आहे. मग कल्पना खाली बसते. पूर्णाजी म्हणते, काय आहे म्हणजे काही आम्हाला कळवलं नाहीस, काही नाहीस आणि या सगळ्यामध्ये डायरेक्ट तू एंट्री केलीस. यावरती कल्पना सांगते, हो आम्ही ठरवलं की येण्यासाठी आजचाच दिवस खूप भारी आहे, कारण या सगळ्यामध्ये ज्या वेळेला तुम्हाला मी सरप्राईज देईन ना तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला पाहायचा होता असं म्हणत आता इकडे कल्पनाने ग्रँड एंट्री केल्यावरती प्रताप म्हणतो, अगं असं काय करतेस, पण एकटी तू आता तिकडून एअरपोर्टवरून आलीस तर मला बोलवायचं तरी, मी तुला नेण्यासाठी आलो असतो ना. अश्विन म्हणतो, डॅडा मग याला सरप्राईज कसं म्हणता आलं असतं, तुमचं पण काहीही डॅडा असं म्हणत अश्विन आता थट्टा मस्करी करायला लागतो. तोपर्यंत इकडे आता प्रतिमाला काय काय प्रतिमासोबत गोष्टी झाल्यात किंवा प्रतिमाला काही गोष्टी आठवलेल्या आहेत हे सांगण्यासाठी आता नागराज महिपतकडे आलेला असतो आणि इत्यंभूत घडलेला प्रकार त्यांनी महिपतला सांगितलेला असतो. महिपतला तो सांगतो की त्या अर्ध्या डोक्याच्या बाईला सगळं सगळं आठवलंय, तिला तू आठवलायस, कारण ती सांगत होती की त्या दिवशी माझ्यासमोर एक माणूस आला आणि त्या माणसाने माझ्या तोंडावरती जळतं लाकूड टाकलं, जळतं लाकूड टाकून त्याने मला या सगळ्यामध्ये जाळण्याचा प्रयत्न केला. महिपत म्हणतो, आणि तुम्ही आणि तुम्ही मला आत्ता सांगताय हे, याआधीच तुम्ही मला हे सांगायला पाहिजे होतं. यावरती आता मात्र साक्षी म्हणते, पण खरंच ही गोष्ट खूप भयानक आहे. यावरती महिपत म्हणतो, मला जर का हे आधीच कळलं असतं ना तर तुमच्याशी मी तुमची तुम्ही तिला मारण्याची मी वाटच पाहिली नसती.
त्या अर्ध्या डोक्याच्या बाईला मी अशी मारून टाकली असती. यावरती मग मात्र आता इकडे साक्षी म्हणते, अण्णा अहो मारण्याचं काय घेऊन बसलात तुम्ही? तुम्हाला मारण्यापलीकडे दुसरं काही दिसतच नाहीये का? त्यावरती इकडे आता नागराज सांगायला लागतो, नाही, मारण्याशिवाय दुसरा कोणता आपल्याकडे पर्याय पण नाहीये, कारण या सगळ्यामध्ये आता तुम्ही तुम्ही इकडे आहात पण आम्ही तिकडे तिला मारण्याचा प्रयत्न पण केला. काल काल फक्त मोजून मोजून दहा सेकंद जर एक्स्ट्रा मिळाले असते ना तर या सगळ्यामध्ये तिला तिचा जीव कधीच गेला असता. हे ऐकून आता इकडे साक्षी हादरते, म्हणजे अण्णा तर अण्णा, ही लोकंसुद्धा मारामारीच्या गोष्टी करतायत. यावरती मग साक्षी म्हणते, काय म्हणजे अण्णांसारखंच तुम्ही सुद्धा ह्या आता मारामारीच्या गोष्टी करणार का? तुम्हाला सगळ्यांना मारण्याशिवाय दुसरा कोणता पर्यायच सुचत नाहीये का? असं म्हणत आता इकडे साक्षी सगळ्यांना थांबवण्याचा हे करण्याचा प्रयत्न करत असते, पण त्यावरती आता मात्र प्रिया सांगायला लागते, हो का, म्हणजे आता तू आम्हाला मारण्या मिळण्याच्या गोष्टी सांगणार का? नागराज म्हणतो, ती बाई जिवंत राहिली तर आपल्याला सगळ्यात मोठा धोका आहे आणि हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे तरच आणि तरच आपल्याला तिच्यापासून वाचता येईल. यावरती साक्षी म्हणायला लागते, पण कुणालाही मारणं हा एकमेव पर्याय आपल्याकडे नाही आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता इकडे कल्पना सांगायला लागते, आता मामांची तब्येत तर बरी आहे, पण या सगळ्यामध्ये मला आठवलं की आज आपल्या उद्या आपल्या म्हणजे अर्जुनचा वाढदिवस आहे, मग घरी येण्यासाठी यापेक्षा दुसरा स्पेशल दिवस कोणता असणार आहे? आणि कुसुमताई तुम्ही कधी आलात? कुसुम म्हणते, हे काय, मी तर आत्ताच आले. कारण सांगू का, मधुभाऊंना त्यांच्या मुलीपासून आता मात्र काही लांब जाता येत नाहीये ना. मधुभाऊंना या सगळ्यामध्ये आपल्या मुली मुलीला सोडवत नाही म्हणून मीच आपली भेटायला इकडे येत आहे. असं म्हणत सुमन आता मधुभाऊंकडे पाहते. मधुभाऊ म्हणतात, काय सांगू, ही साऊबाळा मला काही सोडायलाच तयार नसते. असं म्हटल्यावर ती पूर्णाजी म्हणते, चालेल, आता आपण एक काम करूया, आपण लवकरात लवकर अर्जुन आणि सायली यांच्या आता जो वाढदिवस आहे त्याची तयारी करूया. मधुभाऊ म्हणतात, काय, जावई बापूंचा उद्याच वाढदिवस असतो? त्यावरती आता इकडे सांगायला लागतात, प्रताप सांगायला लागतो, हो अहो तुमची मुलगी आणि आमचा मुलगा यांचा वाढदिवस हा एकाच दिवशी असतो. फायनली मधुभाऊंना समजतं की साऊबाळाचा आणि अर्जुनचा वाढदिवस एकाच दिवशी आहे. तोपर्यंत इकडे आता नागराज म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करा, आम्हाला करायचं ते आम्ही करू. साक्षी म्हणते, काहीही करा पण खून वगैरे करण्याच्या भानगडीत पडू नका. प्रिया म्हणते, अगं तू आम्हाला सांगतेस की खून करू नका, तूच तर पहिला खून केलास आणि त्याच्यामुळेच तर हे सगळं घडलं ना. यावरती साक्षी म्हणते, तीच तर शिक्षा मी भोगती आहे ना, दोन वर्ष गेली दोन वर्ष या सगळ्या त्रासातून मी जातीये. या सगळ्या त्रासातून जाताना एका केलेल्या खुनाच्या किती मोठा परिणाम होतो हे मला माहिती आहे ना. आणि आता त्यामुळे त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना तेच सांगण्याचा प्रयत्न करते की तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका आणि पुन्हा या खुनाच्या ह्याच्यात अडकू नका.
असं म्हणत साक्षी आपण जी चूक केले ती चूक आता तुम्ही करू नका असं ओरडून ओरडून सांगत असते. पण या लोकांना काही पटत नसतं. महिपत म्हणतो, हे बघा नागराज शेठ, तुम्हाला तुमच्या पद्धतीने काय करायचं ते करा, नाहीतर मी जर माझ्या पद्धतीवरती आलो ना तर सगळ्यांची सैरभैर करून टाकेन. ती बाई तुमच्या घरात राहते, तुमच्यासाठी तिला मारणं सोपं आहे. तुम्हाला जमलं तर तुम्ही ते करा, नाहीतर नाहीतर मी आहेच इकडे काय करायचं ते बघायला. असं म्हणत इकडे आता नागराजला एक प्रकारे महिपतने हिंट दिलेली असते की लवकरात लवकर प्रतिमाचा खेळ खराब करा, नाहीतर नाहीतर मी तुमचा खेळ खराब करून टाकेन. नागराज म्हणतो, ठीक आहे, जो आम्ही प्लॅन केलाय तोच आम्ही प्लॅन पुढे चालू ठेवणार आणि या सगळ्यामध्ये प्रतिमाला मारून टाकणार. फायनली इथे आता शिक्कामोर्तब होतो की काहीही झालं तरी प्रतिमाला आता मारून टाकायचं म्हणजे टाकायचं. असं म्हटल्यावर ती साक्षीकडे काही पर्याय नसतो. साक्षीला खरं तर खून खराबा किंवा हे काही नको असतं, पण या सगळ्यांच्या पुढे आता साक्षीचं काहीच चालत नाही आणि साक्षी या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये काही बोलूसुद्धा शकत नसते. इकडे जिकडे प्रतिमाला मारण्याचं प्लॅनिंग चालू असतं तिकडे मात्र घरामध्ये सायली अर्जुनच्या वाढदिवसाची जंगी तयारी चालू असते. सायली अर्जुनला सरप्राईज द्यायचं, त्यांना काही कळू द्यायचं नाही, या सगळ्यासाठी सगळेजण धडपडत असतात आणि काय काय तयारी करायची हे सगळं प्लॅनिंग चालू असतं. तोपर्यंत अर्जुन आणि सायली खाली येतात तेव्हा अस्मिता सांगत असते, चैतन्य तू आमच्या टीममध्ये आहेस, तिकडे जाऊन अर्जुन आणि सायलीला सांगू नकोस. तोपर्यंत आता इकडे अर्जुन म्हणाला, तो टीम कसली टीम? असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, आई आई तुम्ही कधी आलात? मग दोघं जण येऊन आता इकडे कल्पनाला मिठी मारतात. कल्पनाला मिठी मारल्यावरती इकडे आता चैतन्य सांगायला लागतो, अरे काही नाही, आपली म्हणजे नेहमीची क्रिकेटची टीम रे, बाकी काहीच नाही आहे. यावरती सायली म्हणते, आई तुम्ही आम्हाला सांगितलं नाहीत, अचानक आलात. कल्पना म्हणते, हो मी ठरवलं की या सगळ्यामध्ये तुम्हाला सरप्राईज द्यावं यासाठी मी आलेली आहे. असं म्हणत कल्पना आता या सगळ्यामध्ये सरप्राईज देण्यासाठी आले असं सांगत नाही आणि ती फक्त म्हणजे अर्जुन सायलीच्या वाढदिवसासाठी आले असं न बोलता फक्त सरप्राईज द्यायला आले असं सांगते. मग पूर्णाजी म्हणते, कुसुम तू सायलीला घेऊन वरती जा बरं. यावरती सायली म्हणते, नको बसू दे कुसुम ताईंना, म्हणजे आता मधुभाऊंच्या सोबत गप्पा मारत बसतील ना. मधुभाऊ म्हणतात, नाही नाही मी सुद्धा माझ्या रूममध्ये जाऊन आता पडतोय. असं म्हटल्यावर ती सायलीला कळत नाही की सगळेजण इथून मला पाठवण्याचा का प्रयत्न करतायत. पूर्णाजी कुसुमला इशारा करते, लवकर लवकर निघ, म्हणजे सायलीला आणि अर्जुनला इथून बाहेर काढलं की आता सरप्राईज पार्टीची तयारी करता येईल. मग आता मधुभाऊ म्हणतात, हो हो मी माझ्या रूममध्ये जाऊन पडतोय.
मग सायली म्हणते ठीक आहे, मी आईंसाठी काहीतरी खायला स्पेशल बनवते. यावरती कल्पना म्हणते नको, मला खरंच काही स्पेशल खायला नको आहे. असं म्हणत आता कुसुम सांगते चल ना सायली, आपण रूममध्ये जाऊया. असं म्हटल्यावरती कुसुम सायलीला रूममध्ये घेऊन जाते आणि आता पूर्णाजीचा प्लॅन असतो की या सगळ्यामध्ये सगळी तयारी करायला अर्जुन आणि सायलीला वरती पाठवायचं. मग दोघांना वरती पाठवल्यावरती सगळी तयारी होते, केक कापायची वेळ येते, त्यावेळेला सायलीला चक्कर येते आणि सायली आता खाली पडते. सायलीला दरवर्षी असं होत असतं. यावर्षी सायलीला नक्की काय घडलं होतं आपल्या वाढदिवसाला हे आठवणार का?